sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मौजे गिर्ये बौद्धजन विकास मंडळ मुंबई ग्रामीण पंचशील महिला मंडळ आयोजित बुद्ध विहाराचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम 11 ते 14 मे या कालावधीत संपन्न होणार असल्याची माहिती माजी मंत्री Vijay Girkar यांनी दिली. यावेळी गिरकर काय म्हणाले ते पाहूया.
जन विकास मंडळ मुंबई ग्रामीण व पंचशील महिला मंडळ आयोजित बुद्ध विहाराचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम 11 मे ते 14 मे या दरम्यान होणार आहे. या दरम्यान जागतिक बुद्धिस्ट प्रदर्शनी देखील आयोजित केले. 11 तारीखला माननीय पद्मश्री माननीय दादा इदाते या प्रदर्शनीचं उद्घाटन करतील. सायंकाळी 5 ते 7 वाजता बुद्ध मूर्तीची शोभायात्रा गिर्ये कॅन्टीन ते गिर्ये बुद्ध विहार इथपर्यंत नेली जाणार आहे. 12 मेला सकाळी 10 वाजता बुद्ध विहाराचं उद्घाटन माननीय नितेश राणे, जे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या हस्ते होईल. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार आशिष शेलार, मंत्री माहिती व तंत्रज्ञान या प्रमुख कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत. समारंभाचा अध्यक्ष मी स्वतः विजयभाई गिरकर आहे आणि समारंभाची स्वागत अध्यक्षा आमच्या गावच्या सरपंच लता दिलीप गिरकर या करणार आहेत. रात्री मग एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम आहे 9 वाजता गिर्ये ग्रामपंचायतीच्या समोर. हा जागर संविधानाचा सांस्कृतिक मानवंदना हा महाराष्ट्र शासन पुरस्कृत सांस्कृतिक विभागातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या संविधान अमृत महोत्सवानिमित्त होणार आहे. 13-14 मेला सुद्धा कार्यक्रम आहे. 13ला सर्व महिलांचं एक हळदी कुंकू आणि चौंडेश्वरी देवीच्या प्रांगणात सर्व गावाला स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असा एक 4 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी गिर्याला केलेला आहे आणि यातून सर्व गावांनी अशा प्रकारचा कार्यक्रम करायचा हे ठरवलेलं आहे. आणि सर्व गाव, महिला, पुरुष, सर्व बाल आणि जेवढे असतील तरुण हे उपस्थित राहून एक भव्य दिव्य कार्यक्रम सादर करणार आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.